हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी युट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अफगाणी सलवारचं कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. मग आता आपण जास्त वेळ न घालवता अफगाणी सलवारचं ड्राफ्टिंग बघूया आणि कटिंग बघूया. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, कुठेही स्किप न करता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जर तुम्ही मध्ये मध्ये स्किप करत राहाल ना, जे मध्ये मध्ये मी पॉईंट सांगते ते नक्कीच तुम्हाला चुकतील, त्यामुळे मध्ये व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजेच तुम्हाला अफगाणी सलवार एकदम सोप्या पद्धतीने कशी शिवायची हे नक्कीच समजेल. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण अफगाणी सलवारचं ड्राफ्टिंग बघूया. तर सगळ्यात पहिलं ड्राफ्टिंग करण्यासाठी जी फोल्ड घालणार ना आपण, डबल फोल्ड घालायची आहे. सीट घेरचा चौथा भाग अधिक सहा ते सात इंचाचा तुम्ही फोल्ड घालून घ्यायचा आहे. हे बघा, डबल फोल्ड आहे म्हणजे चार लेयर्स आहेत कपड्याचे, एक, दोन, तीन आणि चार. तर सीट घेरचा चौथा भाग अधिक सहा ते सात इंच असं तुम्ही फोल्ड घालू शकता. मी तुम्हाला अंदाज सांगितला आहे. आता सगळ्यात पहिलं तर आपण काय करतो प्रत्येक वेळी, तर इथून एक लाईन आखून घेतो. का? तर हे खालीवर असतात ना त्यामुळे. पण आता इथे खालीवर नाहीयेत, एकाच लाईन मध्ये सगळे माझे चारही लेयर्स आहेत, त्यामुळे मी काही इथे लाईन आखून घेत नाहीये. समजा तुमचे खालीवर असतील तर पहिला तुम्ही एक लाईन आखून घ्या, नंतर तुम्ही स्टार्ट करा. आता इथे ना असे धागे येत आहेत ना, ह्याला लाईन नाही आखली तरी चालतं, पण मी एक अंदाज येण्यासाठी म्हणून ना इथून लाईन आखून घेते. ओके, आता आता याच्या खालून आपल्याला दोन इंच बेल्ट साठी घ्यायचंय. हे बघा, या लाईनच्या खालून दोन इंच बेल्ट साठी घ्यायचंय. लगेच लाईन ड्रॉ करून घ्यायची. ही लाईन ड्रॉ करून झाल्यानंतर पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची आहे माझी अडतीस. बघा हा, पूर्ण उंची अडतीस आहे, पण आपल्याला दोन इंच मायनस करून घ्यायचंय, कारण आपला जो बॉटम असतो ना, बॉटम पट्टी असतो ती आपण सेपरेट लावतो, त्यामुळे दोन इंच मायनस करून मी छत्तीस घेणार आहे. पूर्ण उंची वजा दोन इंच घेणार आहे आपण इकडे. आणि हे इथे स्ट्रेट लाईन आखून घ्यायची. इथे लगेचच मी तुम्हाला बॉटमचं माप पण सांगते. बॉटम आपला जेवढा पण आहे, म्हणजे बॉटमच्या निम्मे आपला जेवढा पण येतात, तर समजा माझा बॉटम चौदा आहे तर चौदाच्या निम्मे किती येतं, सात येतं. ओके, तर त्यात ना पाच इंच आपल्याला वाढवायचं आहे प्लेटसाठी. तुम्ही जास्त प्लेट्स हवे असेल तर जास्त पण वाढवू शकता. मी सहा इंच वाढवून घेते. तुम्हाला जेवढ्या प्लेट जास्त घालायचे तेवढं जास्त तुम्ही वाढवू शकता, पाच ते सहा इंच वाढवू शकता. तर पुन्हा सांगते, बॉटम घ्यायच्या निम्मे अधिक पाच ते सहा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे तुम्हाला. तर हे बॉटमचं पण मी इथे क्लिअर करून टाकलंय तुम्हाला. आता पुन्हा इथे मी तुम्हाला दाखवते हे कसं घ्यायचंय माप. तर इथे काय आहे, तर सीट घ्यायचा चौथा भाग घ्यायचा आहे. सीट घ्यायचा चौथा भाग आहे नऊ अधिक तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. ओके, सीट घ्यायचा चौथा भाग अधिक तीन इंच एक्स्ट्रा घेतलं आणि त्याच्यानंतर इथे पण सीट घ्यायचा चौथा भाग अधिक तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचंय आणि हा बॉक्स करून घ्यायचा आहे सेम, सीट घ्यायचा चौथा भाग अधिक तीन इंच.
म्हणजे हा नऊ दहा अकरा बारा, बारा बाय बाराचा हा बॉक्स झालेला आहे. मी ह्या लाईन पासून घेतलंय, पुन्हा दाखवते, मी ह्या लाईन पासून घेतलंय. ही आपली बेल्टची लाईन आहे, त्यामुळे इथून घ्यायचं नाहीये, ह्या लाईन पासून घ्यायचं आहे खाली माप. ओके, आणि आता पुन्हा इथे सीटचा आकार देण्यासाठी आपण दोन ते अडीच इंच घेऊ शकतो. हेवी साईज असेल तर तुम्ही तीन इंच घ्या. सीटचा आकार देण्यासाठी मी अडीच इंच घेतले आणि असा सीटचा आकार देऊन घेतलाय. आता इथपर्यंत झाल्यानंतर आपल्याला लेग कट घ्यायचा आहे आणि लेगचा आकार द्यायचा आहे. हा बघा. ओके, तर हे अफगाणी सलवारचं कटिंग रेडी आहे. एकदम सोप्या आणि सिंपल मेथड मध्ये मी तुम्हाला हे अफगाणी सलवारचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं अफगाणी सलवारचं कटिंग रेडी आहे. आता बेल्ट तर मी आताच काढलाय, पण आपल्याला बॉटम सेपरेट काढावं लागेल. आपला बॉटम घेर किती आहे तर सात आहे ना, मग सात अधिक दोन इंच, मग सात अधिक दोन किंवा तुम्ही दीड इंच पण घेऊ शकता. तुम्ही सात अधिक दोन इंच घेते, म्हणजे सात अधिक दोन इंच किती येईल, आठ नऊ, तर नऊच्या दुप्पट करायचं आहे अठरा, आणि ना त्यात थोडंसं एक्स्ट्रा अजून वाढवायचंय, म्हणजे शिवताना कुठे कमी जास्त झालं तर म्हणून दोन इंच एक्स्ट्रा वाढवायचंय. तर एकोणीस अठरा आलाय आपलं टोटल. तर मग वीस इंचाचा आपण एक बेल्ट काढून घेणार आणि रुंदीला तो पाच इंच यायला पाहिजे, म्हणजे फोल्ड होऊन स्टिच करून आपल्याला तो दोन इंच बरोबर येईल. ओके, तर इकडे मी दोन स्ट्रिप्स काढून घेतलेल्या आहेत. याचा फोल्ड केल्यानंतर आहे ना, ही बॉटम घेरच्या निम्मे अधिक दोन इंच यायला पाहिजे, थोडं एक्स्ट्रा घेतलं तर ठीकच आहे. तर इथे बॉटम घेर आहे सात अधिक दोन इंच म्हणजे नऊ, आणि एक अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलाय, जर पुढे मागे झालं तर कटिंग आपल्याला करता येतं त्यामुळे. ओके, तर ह्या स्ट्रिप्स झालेल्या आहेत आणि हे पायजमाचं कटिंग आहे. तर आता आपण स्टिचिंग कसं करायचं ते बघूया. तर आता हा बॉटम आहे ना, तर बॉटमला आपण प्लेट्स घालून घेऊया. मग प्लेट्स घालण्यासाठी काय करायचंय, तर हा बघा, सगळ्यात पहिला बॉटमचा मध्य करायचा आहे.
आणि मध्यापासून प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत आपल्याला. मध्यापासून अशा प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. मध्यापासून प्लेट्स घातल्यामुळे काय होतं माहितीये, दोन्ही साईडने ना इक्वल इक्वल प्लेट्स येतात आणि जेव्हा आपण आहे ना एका साईडने प्लेट्स घालायला स्टार्ट करतो ना तेव्हा काय होतं तर एका साईडने जास्त एका साईडने कमी अशा प्लेट्स येतात. मग आपल्याला सात इंच पाहिजे ना, तर मग हे बघा हे असं टोटल आहे ना पूर्ण चौदा इंच यायला पाहिजे प्लेट्स घालून. अशा अशा टोटल सगळ्या प्लेट्स घालून हे जे पूर्ण आहे ना हे चौदा इंच यायला पाहिजे. मग आता मी इथे मध्यापासून प्लेट्स घालून तुम्हाला दाखवते. तर हा आपला मध्य आहे. आता मध्यापासून प्लेट्स घालायला स्टार्ट करायचे आहे. प्लेट्स एकसारखे यायला पाहिजे. आता इथे चार पाच प्लेट घातल्यानंतर ना मोजून घ्यायचं आहे, मध्यापासून मोजायचं आहे, सात इंच यायला पाहिजे. आता हे साडेसात इंच येते तर माझी अजून एक प्लेट बसेल आरामात. मध्यापासून मोजायचं आहे. हे बघा बरोबर सात इंच येते, तर एक प्लेट बसून बसून सात इंच येते. तर मी एका साईडने प्लेट्स घालून घेतल्या. आता या साईडने प्लेट्स घालायचे आहेत. सेम डायरेक्शननेच आपल्याला प्लेट्स घालायचे आहेत, अपोजिट डायरेक्शनने नाही घालायचे आहेत. सेम डायरेक्शनने आपण प्लेट्स घालून घेणार. इथे एकसारख्या प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. एकावर एक प्लेट नाही पडली पाहिजे, एकाच्या साईडला एक प्लेट पडली पाहिजे. ओके, पुन्हा मध्यापासून मोजून घ्यायचं आहे. त्या साईडने सात इंच आलं ना तर या साईडने पण सात इंचच यायला पाहिजे. इथे सव्वा सात येत आहे, मग सव्वा सात ओके आहे. मी आता जास्त प्लेट घालत नाही, तर इथे माझं आलेलं आहे बरोबर सात सव्वा सात आलं तर क्लोज करायचंय, कारण मी आता अजून प्लेट घेतली तर ते कमी होईल ना, त्यामुळे मी सव्वा सातला क्लोज केलंय. हे बघा अशा प्रकारे इथे प्लेट्स घालून घ्यायचे आहेत. आता बॉटम कसा जोडायचा ते दाखवते. तर फॅब्रिकची जी पट्टी काढली आहे ना त्या साईडची आपल्याला कॅनव्हासची पट्टी काढायची आहे आणि इथे बरोबर एक दाबाचं अंतर ठेवून आहे ना, एक दाबाचं अंतर ठेवायचं इथे बरोबर.
बॉटम मारताना सगळ्यात आधी तर इथे ना एक दाबाचं अंतर ठेवायचं आहे आणि ही फोल्ड अशी करून घ्यायची आहे पट्टी. थोडा ना मोठा स्टिच म्हणजे मोठ्या शिलाईनेच फोल्ड करून घ्या, किंवा दुसरा ऑप्शन सांगते तुम्हाला, जर फोल्ड करायचं नसेल ना तर तुम्ही इथे ना हे असं ठेवून प्रेस करून घ्या. आता हे स्टिक होऊ शकतं, पण आता प्रेस करून दाखवत नाही मी तुम्हाला, स्टिचच मारून दाखवते. मी मोठी स्टिच करून घेते. तुम्हाला जर प्रेस मारायचं असेल तर तुम्ही प्रेस पण मारून घेऊ शकता. हे बघा, थोड्या मोठ्या स्टिचने मी इथे स्टिच करून घेतलंय, म्हणजे मी नंतर फायनल लुक झाल्यानंतर तुम्हाला हे सोडवून टाकेन मी. ओके, आता आहे ना हे असं फोल्ड करून घ्यायचं, हे असं फोल्ड करून घ्यायचं, इथे नख मारून घ्यायचं, व्यवस्थितपणे नख मारून घ्यायचं इथे. शक्यतो तुम्ही हे सर्व काम करताना प्रेसचा यूज करा, त्यामुळे तुमचं फिनिशिंग खूप छान येईल. ओके, आता इथे माझं लाईटचं कनेक्शन जिकडे मी व्हिडिओ करते तिकडे जवळ नसल्यामुळे ना मी तुम्हाला प्रेस करून दाखवत नाहीये. आणि इथे बरोबर एक दाबाचं अंतर ठेवून ना कट करून घ्यायचं, बरोबर एक दाबाचं अंतर ठेवायचं, शिलाई मार्जिन आपली जेवढी आपण एक दाबाची घेतो तेवढी ठेवायची आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं. हे बघा, बरोबर जेवढी आपण शिलाई मार्जिन घेतो ना तेवढंच ठेवायचंय आणि एक्स्ट्राचं सगळं कट करून टाकायचंय. आता बघा काय करायचंय. आता ही पायजमाची प्लेट्स घातलेली उलटी साईड आहे त्याच्यावर ठेवायचंय. आता ही पट्टी आपण थोडी एक्स्ट्राच काढलेली, तर ही पट्टी आहे ना बरोबर थोडंसं बाहेर घेऊन अशी ठेवायची, म्हणजे दोन्ही साईडने थोडी थोडी बाहेर यायला पाहिजे. आता काय करायचं तर हे बघा, हे इथून शिवायचंय असं एक दाबाचं अंतर ठेवून ना हे शिवून घ्यायचंय असं. खराब साईडला चांगली बाजू ठेवली आणि एक दाबाचं अंतर ठेवून मी हे शिवून घेणार. थोडंसं एक्स्ट्रा बाहेर ठेवते कारण मी पट्टी मोठीच काढून घेतलेली त्यामुळे. आता ही स्टिच मारून झाल्यानंतर काय करायचंय तर हे बघा, हे असं पलटवून घ्यायचंय आणि पलटवून बस ही जी शिलाई आहे ना आपली, ह्या शिलाईवर ही जी शिलाई आहे हे असं ठेवायची आहे पट्टी. जशी आपण हुक पट्टी आय पट्टी करताना आय पट्टी स्टिच करतो ना तसंच, तर ही आहे ही पट्टी ही ह्याच्यावर ह्या शिलाईवर ठेवायची आहे आणि नंतर स्टिच करत यायचंय. तुम्हाला जर लेस हवी असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये अशी लेस पण टाकू शकता. हा, ह्याच्यामध्ये अशी तुम्ही लेस पण घालू शकता. कोणती पण एक लेस घ्यायची, अशी ठेवायची आणि जेवढं इथे दिसणार तेवढी अशी लेस पण तुम्ही लावू शकता. मला सिंपलच हवंय त्यामुळे मी ते सिंपल करते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लेस यूज करू शकता.
हे बघा, अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आणि ही जी शिलाई आपण आधी मारलेली असते ना ही काढून टाकायची आहे. ओके, आणि इथे जर तुम्हाला बॉटम डिझाईन करायचं असेल तर तुम्ही डिझाईन करू शकता किंवा आहे तसं नॉर्मल ठेवलात तरी चालतं. मी असाच ठेवणार आहे नॉर्मल, ह्याला मी काही डिझाईन करणार नाही. पण इथून खालून मी एक स्टिच मारून घेईन, ह्याला खालून पण एक स्टिच मारून घ्या. आणि इथे जर तुम्हाला डिझाईन करायची असेल तर करू शकता. मला हा सिम्पलच हवा आहे त्यामुळे मी सिम्पल ठेवते. डिझाईन कशी करायची तर ह्याच्या आधी जो सिम्पल सलवारचा व्हिडिओ दाखवला त्यात मी डिझाईन कशी करायची ते सांगितलेलं आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण पुढचं बघूया. तर याच प्रकारे मी दुसरा बॉटम पण रेडी करून घेते. तर अशा प्रकारे ना मी दोन्ही बॉटम फिनिशिंग करून घेतलेले आहेत. ही आपली चांगली बाजू आहे. आता काय करणार तर चांगल्या बाजूला चांगला चांगली बाजू असं ठेवणार. ही आपली बॉटमची चांगली बाजू आहे, पुन्हा ही चांगली बाजू आहे, चांगल्या बाजूला चांगली बाजू असं ठेवणार आहे आम्ही इथे. आणि त्याच्यानंतर सीट जोडून घेणार आहे. हे सीटचे जे भाग आहेत ना हे असे मी जोडून घेणार. हे बघा, हे वरती सीटचे जे भाग आहेत हे जोडून घ्यायचे आहेत. हे इथून इथपर्यंत जोडायचे आहे, तसंच हे इथून इथपर्यंत जोडायचे आहे. तर दोन्ही साईडने हे सीटचे भाग जोडून घ्यायचे. तर आता आपण जोडून घेऊया. सीटचे जेव्हा पण आपण भाग जोडतो ना तर डबल स्टिच करून घ्यायची आहे. सेम असाच हा पण जोडून घेते. त्यानंतर बघा हे जे भाग जोडून घेतलेले आहेत ना आपण, हे जे भाग जोडून घेतलेले आहेत ना आपण, आता काय करायचं तर हे असं मध्यातून ओपन करायचं. हे बघा, हे असं मध्यातून ओपन करायचं आणि हे सीटचे जे भाग आहेत ना हे असे एकमेकांवर असे ठेवायचे आणि बरोबर खालून सीटचा जो खालचा भाग आहे ना तिथून स्टिच करायचं. हा सीटचा खालचा कर्व भाग आहे हा एकमेकांवर ठेवायचा. हा सीटचा जो मध्यभाग आहे तो एकमेकांवर ठेवायचा आणि मध्यापासून आपल्याला जोडायचा आहे. ओके, बॉटम पासून आपल्याला जोडायचं नाहीये. मग कसं होतं, बॉटम पासून जोडलं ना की खालीवर होतं, त्यामुळे मध्यापासून आपल्याला जोडायचं आहे. इथूनच आपल्याला रिटर्न जायचं आहे, डबल स्टिच करायचं आहे, मार्जिन एकसारखंच ठेवायचं आहे.
आता या साईडने पण आपल्याला ना मध्यापर्यंत डबल स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे डबल स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मी हा बघा हा भाग पण पूर्णपणे जोडून घेतलेला आहे आणि बऱ्यापैकी आता आपली ही पॅन्ट रेडी झालेली आहे. फक्त इलास्टिक तेवढं घालायचंय. तर इलास्टिक घालण्यासाठी दोन इंच सोडलेलं ना, तर दोन इंच आपण इथे मार्क करून घ्यायचंय. असं दोन दोन इंचावर ना मार्क करून घ्यायचंय. हे बघा, रेग्युलर पॅन्टला आपण इलास्टिक कसं घालतो, आतापर्यंत मी तुम्हाला दोन बॉटमचे प्रकार दाखवले ना, त्यात आपण कसं इलास्टिक घातलंय तसंच सेम ह्याला घालायचंय इलास्टिक. तर आता बघा इथून पहिला स्टिच करून घ्यायचंय, पूर्ण राऊंडला स्टिच करून घ्यायचंय आणि त्यानंतर पूर्ण हे स्टिच करून झाल्यानंतर इथून असं फोल्ड करून हे स्टिच करायचंय. हे स्टिच करताना एवढासा गॅप ठेवायचा आहे. तर मी आता स्टिच करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर मी इकडे असा हा बेल्ट तयार करून घेतलाय आणि इलास्टिक घालण्यासाठी थोडी जागा सोडली आहे. तर आता आपल्याला इलास्टिक घालायचं. तर इलास्टिक घालण्यासाठी काय करायचं, तर जेवढं जेवढी पण आपली कंबर आहे ना, तर कंबर मधून आपल्याला आहे ना तीन इंच मायनस करायचं आहे. म्हणजे कंबर हे समजा आपला अठ्ठावीस असेल तर अठ्ठावीस मधून तीन इंच मायनस करायचं आहे, किती आलं पंचवीस. ओके, तर असं आपण इलास्टिकची साईज ठरवायची. आता कंबर घेर तुमचा जेवढा पण असेल त्यातून तीन इंच मायनस करा, ती तुमची इलास्टिकची साईज असेल. तर मी आता इलास्टिक कट करून घेते आणि ह्यात इलास्टिक घालून तुम्हाला फायनल लुक दाखवते पॅन्टचा. अशा प्रकारे इथे आपला हा अफगाणी सलवार शिवून रेडी आहे. तुम्ही साईडला याचा लुक बघू शकता. तर ह्या प्रकारे ह्याचा लुक येतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा आणि अजून तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करा. Thank you.